नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. सर्वप्रथम तर आपल्या सर्वांचं आमच्या Hi-Tech Educationच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी व पालक मित्र, आपण एक सिरीज चालू केलेली होती स्वप्न MBBS चे 2025. ह्या सिरीजमध्ये आपण प्रत्येक कॉलेजच्या कॅटेगरी वाईज किती मार्कला विद्यार्थी लागू शकतो याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आपण ही सिरीज चालू करून मागील 10-15 दिवस झाले, पण मध्ये काही मेडिकल इश्यू असल्यामुळे मी कॉलेजची काही माहिती टाकलेली नाही. पण आता आपण पूर्ववत या सिरीजमध्ये काम करणार आहोत. तर याआधी आपण पाहिलं की ग्रँट मेडिकल कॉलेज मुंबई आणि लोकमान्य टिळक कॉलेज मुंबई ह्याबद्दल आपण माहिती पाहिली होती. आज आपण माहिती घेणार आहोत ती म्हणजे Saint GS Medical College Mumbai म्हणजेच KEM college Mumbai याबद्दल आपण चर्चा करणार आहोत की ह्या 2024-25 साली कुठल्या कॅटेगरीला कुठल्या मार्कवर किती रँकवर विद्यार्थी लागला शेवटचा, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तसंच मागील वर्षी आणि ह्या वर्षीमध्ये कॅटेगरी वाईज काय फरक पडला याबद्दलही आपण थोडीफार चर्चा करणार आहोत. तर जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या काळात 2025-26च्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये तुम्हाला जी काही मदत लागणार आहे किंवा जे काही तुमच्या क्युरीज आहेत त्याबद्दल तुम्हाला वेळोवेळी आमच्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला माहिती भेटेल. तसंच डिस्क्रिप्शनच्या बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे आणि मोबाईल नंबर दिलेले आहेत. ज्यांना कोणाला माहिती हवी असेल त्यांनी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करू शकता किंवा आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती फोन करून तुम्ही त्याबद्दल माहिती घेऊ शकता. तर चला विद्यार्थी व पालक मित्र, आज आपण चर्चा करणार आहोत की 2024-25 या वर्षामध्ये सेंट GS college म्हणजेच KEM कॉलेजला किती कट ऑफ गेलता, तो म्हणजे तिसऱ्या राऊंडला कॅटेगरी वाईज त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या विद्यार्थ्याला किती मार्क पडले त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण चर्चा करूया जनरल कॅटेगरीमध्ये. तर जनरल कॅटेगरीमध्ये सेंट GS कॉलेजला जो काही तिसऱ्या राऊंडला जो विद्यार्थी लागला मुलगा जनरल कॅटेगरीमधनं, तर त्याचे मार्क होते 690 मार्क आणि रँक होती 3689. ओपन कॅटेगरीतल्या मुलाला म्हणजे बॉईज कॅटेगरी बॉईज कॅन्डिडेटला 3689 रँक आणि 690 मार्कवरती हा तिसऱ्या राऊंडमध्ये विद्यार्थी अलर्ट झालेला आहे आणि तोच विद्यार्थी पहिल्या राऊंडमध्ये 695ला तिथं कट ऑफ गेलेला होता. आता ओपन कॅटेगरीमध्ये जनरल कॅटेगरीमधनं मुलींमधनं पाहू तर तिसऱ्या राऊंडमध्ये मुलींचा जो काही मार्क मुलगी लागली आहे तर ती पण 690 मार्कचीच मुलगी लागलेली आहे आणि तिचा रँक होता 3724. रँक थोडा मागं पुढं आहे मुलाचा आणि मुलीमध्ये, पण मार्क तर सेमच आहेत.
ह्यानंतर आपण पाहूयात की SEBC मध्ये मुलांचा जो काही थर्ड राऊंडचा जो विद्यार्थी लागला तो लागला 680 मार्कचा आणि मुलगी जी आहे तिचे होते 681 मार्क. तर आपण बघितलं SEBC मध्ये तर मुलाचे 680 मार्कला थर्ड राऊंडला क्लोज झालं आणि मुलींचं जे आहे 681ला क्लोज झालं. आता त्याच्यानंतर आपण पाहूयात EWS मध्ये. तर EWS कॅटेगरीमध्ये जे आहे मुलांचा जो काही थर्ड राऊंडचा कट ऑफ आहे तो आहे 680 मार्काचा आणि मुलींचा जो आहे तो 677 मार्काचा. तर EWS कॅटेगरीमध्ये पाहिलं तर मुलींच्या आणि मुलांच्या मार्कामध्ये फरक पडलेला आहे, थोडा 3 मार्कांचा फरक आहे. तर आता याच्यानंतर आपण पाहूयात तर SC कॅटेगरीमध्ये जे आहे तर SC कॅटेगरीमध्ये थर्ड राऊंडचा जो मुलगा अलॉट झाला आहे तो KM ला 643 मार्काचा, त्या मुलाची रँक आहे 32,952 आणि मुलगी जी थर्ड राऊंडला जी काही KM कॉलेजला जी अलॉट झाली तिचे मार्क होते 640 आणि तिचा जो रँक होता 36,081. तर SC कॅटेगरीमध्ये आपण पाहिलेलंच आहे की याच्या आधी बऱ्याचशा कॉलेजला पाहिलं आपण की SC कॅटेगरीमध्ये थोडे कमी मार्कमध्ये मुले लागतात. आता याच्यानंतर पाहूया ST मध्ये. ST मध्ये तर सर्वात कमी रँक म्हणजे कमी मार्कवर पण मुलं लागतात. तर ST कॅटेगरीचा जो काही थर्ड राऊंडला जो मुलगा KM ला लागला तर त्याचे मार्क होते 569 आणि मुलींचे जे होते ते 578. तर इथं थोडं उलट आहे, 569 मध्ये ST कॅटेगरीचा मुलगा थर्ड राऊंडला अलॉट झाला आणि मुलगी जी आहे 578ला तिला अलॉटमेंट आलाय. तर मुलांपेक्षा मुलींचे तिथं मार्क कट ऑफ जास्त गेलेला आहे. त्याच्यानंतर पाहूया आपण VJ अ. VJ अ मध्ये जे आहे थर्ड राऊंडला जो मुलगा अलॉट झाला त्याचे मार्क आहेत 681 आणि मुलगी जी अलॉट झाली तिचे आहेत 663 मार्क, हे VJ अ साठी. त्यानंतर आपण पाहिलं NT1 म्हणजे NTB. तर NTB मध्ये थर्ड राऊंडला जो काही मुलगा अलॉट झाला तर त्याचे मार्क होते 667 आणि मुलगी जी अलॉट झाली तिचे 670. हे सेम ST प्रकारासारखं झालं की मुलांचे मार्क कमी आणि मुलींचे मार्क जास्त. हे कुठल्या कॅटेगरीला तर NT1 म्हणजे NTB साठी. आता याच्यानंतर पाहू आपण NT2 म्हणजे NTC कॅटेगरीसाठी. तर NTC मध्ये थर्ड राऊंडला जो काही मुलगा KM साठी अलॉट झाला तर त्याचे मार्क होते 678 आणि मुलींचे मार्क होते 671. हे NTC साठी म्हणजे NT2. आता पाहूयात आपण NT3 म्हणजे NT ड. NT ड मध्ये जो काही कट ऑफ राहतो NT ड कॅटेगरीचा आपण पाहिलं प्रत्येक कॉलेजच्या कट ऑफ मध्ये, तर NT ड चा जो कट ऑफ असतो हा जवळपास OBC आणि ओपनच्या जवळपास असतो. तर NT ड चा जो काही KM ला ह्या वर्षी 2024-25 साली जो काही मुलगा अलॉट झाला तर त्याचे मार्क होते 695 मार्क आणि मुलींचं जे आहे थर्ड राऊंडला जे काही मुलगी अलॉट झाली तिचे जे मार्क आहेत ते 681 मार्क. तर मुलाचे मार्क 690, मुलींचे मार्क 681. आता आपण शेवटची कॅटेगरी म्हणजे ओबीसी कॅटेगरीबद्दल पाहूयात. तर ओबीसी कॅटेगरीमध्ये थर्ड राऊंडला जो काही मुलगा अलॉट झाला त्याचे मार्क होते 682 आणि मुलगी जी होती तिचे मार्क होते 685. तर आपण बऱ्याचशा कॅटेगरीमध्ये KEM कॉलेजला पाहिलं की मुलांचे मार्क हे थोडे जास्त आहेत आणि मुलींचे मार्क हे कमी आहेत. हे आपण पाहिलं KEM कॉलेजचं सेंट GS college, ज्याचा काही CET सेलचा कोड आहे 1103. हे मुंबई कॉर्पोरेशनचं कॉलेज आहे. याची इस्टॅब्लिशमेंट आहे 1964 सालीची. कॉलेज खूप जुनं आहे, कॉर्पोरेशन रन करतं आणि हे महाराष्ट्रातलं टॉपचं कॉलेज आहे. पहिल्या 5 मध्ये हे कॉलेज गणलं जातं. इथं 250 सीट्स ॲडमिशनचे आहेत, म्हणजे सीट्स जे आहेत ते 250 आहेत. इथं 15% सीट्स यातल्या ज्या आहेत ह्या ऑल इंडिया प्रोसेसमधनं भरल्या जातात. त्याच्याबद्दलही आपण बऱ्याचदा चर्चा केलेली आहे. अजूनही आपण ऑल इंडियाबद्दल काही नवीन नवीन व्हिडिओज बनवणार आहोत, त्याबद्दल आपण चर्चा करणारच आहोत. आता एक चर्चा अशी करू की गेल्या वर्षी ह्या वर्षीच्या मार्कमध्ये किती फरक पडला. तर 2023-24 आणि 24-25 ह्या दोन वर्षात जर KEM कॉलेजचा जर कॅटेगरी वाईज जर आपण पाहिला गेला तर फरक किती आहे. तर विद्यार्थी व पालक मित्र, गेल्या वर्षी म्हणजे 2024-25 आणि 23-24 मध्ये जो फरक आहे हा एक अप्रॉक्सिमेटली 30 मार्काचा फरक पडलेला आहे KEMच्या कट ऑफ मध्ये. कॅटेगरी वाईज जरी पाहिलं आपण तर ऑन अन ॲव्हरेज 30 मार्काचा फरक पडलेला आहे. ह्याही वर्षी भरपूर फॉर्म भरले गेलेले आहेत. त्यामध्ये आता किती मुलं क्वालिफाय होतात, कट ऑफ कसा जातो हे जसं वेळोवेळी येईल त्यावेळेस आपल्याला कळतच राहील. तर मी अपेक्षा करतो की आजची जी आपल्या सिरीजमध्ये आपण MBBS 2025 जी काही आपली सिरीज आहे त्यामध्ये आज आपण KEM कॉलेजबद्दल चर्चा केली आहे. मी अपेक्षा करतो की ही माहिती तुम्हाला माहितीपूर्ण वाटलीच असेल आणि याबद्दल अजून डिटेल तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आपले 5 एप्रिलपर्यंत आपले कट ऑफ बुकलेट येतील. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे नंबर दिलेत, त्याच्यावरती फोन करून मागून घ्यावं. जे कोणी बीडमध्ये असतील, आमच्या ऑफिसच्या तिथं असतील तर त्यांनी ऑफिसला येऊन व्हिजिट करून घेऊन जावं. त्यामध्ये तुम्हाला detail category wise cut off college wise दिलेला आहे, ते तुम्हाला अभ्यासासाठी लक्षात येऊन जाईल. विद्यार्थ्याला कॉन्सन्ट्रेशन करता येईल की आपल्याला किती मार्क घ्यायचे कुठल्या कॉलेजला लागण्यासाठी, ते एक माहिती पूर्ण त्यांना त्याच्यातनं मदत भेटेल. तर एक 5 एप्रिलच्या नंतर आपल्या ऑफिसला येऊन तुम्ही आमच्या कट ऑफ बुकलेट घेऊन जाऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू. आमची ऑनलाईन आणि ऑफलाईन पेड काउन्सिलिंग चालू झालेली आहे आणि विद्यार्थी व पालक मित्र आपल्या खूप साऱ्या प्रतिसादामुळं भरपूर असे रजिस्ट्रेशन ऑनलाईन ऑफलाईन काउन्सिलिंग पद्धतीत पेड काउन्सिलिंगमध्ये झालेले आहेत. ज्यांना कोणाला लावायचे असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्सच्या व्हॉट्सअप लिंकमध्ये जाऊन जॉईन होऊन एक मेसेज करा आमच्या व्हॉट्सअपला किंवा नंबरला फोन करून एक व्हॉट्सअपला मेसेज करा की पेड काउन्सिलिंगबद्दल माहिती आणि जॉईन करण्याबद्दल माहिती हवी असेल तर आमचा पूर्ण स्टाफ आपल्याला त्याबद्दल माहिती करेल. तर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला याबद्दल माहिती भेटेल. तुर्तास व्हिडिओला आज आपण इथंच थांबूयात.
2025 MBBS जी काय आपली सिरीज आहे त्याच्यात आपण नवीन नवीन कॉलेज, आता उद्या दुसऱ्या कॉलेजबद्दल आपण माहिती देऊ. तुर्तास इथंच थांबतो आणि रजा घेतो आपली. जय हिंद.